टेम्पोची गाडी
लास्टला ना अजून काढशील.
दे इधर दे इधर अभी.
हो, चल एकदा मला.
आणि मित्रांनो, आंबे आपण ह्या ठिकाणी माळावर आणलेले आहेत. आणि महाडिक बाई खूप मेहनत करतोय. बिट्टू
आंबे पहिले आम्हालाच लागले भेटले पाहिजेत.
बिट्टू आपला गुजू गुज्जू बाय, मिस्टर जस्टिन रियान, जस्टिन रियान याचा यूट्यूब इन्स्टा I D आहे जस्टिन रियान. आणि बिट्टू, मिस्टर बिट्टू. आता आम्ही झाडं लावायला सुरुवात करणार आहे. इथपर्यंत आम्ही आणले आहे भाई. खूप ही कुंपण बांधले बिट्टू आणि कालेबाबांनी. पहिला झाड आहे आपला भाऊ, खड्डा खोदलेला आहे. आणि आपली शेवटी फायनली आपल्याकडे आंब्याची झाडं नव्हती आणि ती सगळ्यांच्या मदतीने आपण लावलेली आहे. आंब्याचं झाड, फणसाचं झाड, काफा मस्तवाला असेल, बघूया आता. मेहनत केलेली आहे आपण. हा एक लावला आहे खतरनाकवाला. हा भाऊ, काम झालेलं आहे.
सगळं आणि आंबा आहे महाडिक.
हा महाडिक ऑल डन.
ही कोयते आणि हे घे.
हां, सगळं झालेलं आहे महाडिक भाऊ.
आम्हाला आता मुंबईचा रस्ता.
डन रे, शाबाश.
Work done.
कुत्र्या, हे राजा जातो रे, जातो, बाय बाय. बसून राहते, बाबा आहेत वरती. चल,
चलो.
काय राहिलं नाही ना सगळं आतमध्ये. आणि मिस्टर जस्टिन रियान थकला आहे, त्याला आता नदीमध्ये आंघोळ करायची इच्छा झाली आहे. रायगड एक्सप्रेसने खूप महत्त्वाचं काम केलं आहे.
अभी डायरेक्ट नदी में. अच्छा,
मालवाहू रायगड एक्सप्रेस
अभी सीधा नदी पे मिलते हैं.
डुबुक. आणि महाडिक दाखवतो आपल्याला या झाडांपासून एक वेगळी स्ट्रिक, त्यातून बनतो एक फूल. दाखव रे महाडिक. का खाली दाखव खाली.
दाखवा जरा.
ओ शाबाश.
चलो,
आणि गायस, फायनली आम्ही अ, चाललोय
चाललोय नदीवरती.
चालू नदीवर.
नदीवरती. खूप दमलोय, खूप मेहनत केली सगळ्या पोरांनी आणि आता दखल दमले आहेत.
थक गए एकदम.
आणि आपल्या निसर्गाच्या मध्ये जी वाहणारी नदी आहे त्याच्यामध्ये आम्ही जाऊन निवांत लोळणार आहे, एकदम धिंगाणा करणार आहे. बघू किती वेळ लागतोय आम्हाला तिथे, बघू.
फुल मौज.
रॉक यो,
या.
चलो.
शाबाश.